हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं कटोरी ब्लाऊज आहे त्याची संपूर्ण कटिंग पाहणार आहोत. तर बत्तीस साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर ब्लाऊज कटिंग करताना जे अडचणी येत असतील तर आजचा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्की मदत होणार आहे. तर इथं बघा एक पेपर घेतलेला आहे आणि त्याची बंद बाजू माझ्या साईडला घेतली मी. आणि इथं बघा बंद बाजूकडून आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर इथं चौदा इंच मी ब्लाऊजची पूर्ण उंची घेतली. त्याच्यानंतर इथं शोल्डरचं माप घ्यायचे पाच इंच. त्याच्यानंतर बघा आपल्याला या पद्धतीने पे टेप ठेवायचा आहे आणि उंची शोल्डर जिथं आपण मोजलं आहे तिथं आपली उंची जी आहे ती व्यवस्थित आहे की नाही ते चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर अशी लाईन ओढून घ्यायची. आता इथं मुंड्याचं माप टाकायचं आहे साडेपाच इंच, त्यालासुद्धा व्यवस्थित चेक करायचं. तर हे बघा या पद्धतीने चेक करून घेतलं मी आणि त्याच्यानंतर आपण इथं लाईन ओढून घेऊया या पद्धतीने. त्याच्यानंतर बघा आपल्याला इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग आहे आठ इंच. आणि इथं बघा पुढे मार्जिन जी आहे तर इथं मी दीड इंच घेतलेली आहे, तुम्ही इथं दोन इंचसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा इथं या पद्धतीने लाईन ओढून घेतली. आता बघा इथं पाच इंच आपण शोल्डर घेतलं, त्याच्यानंतर साडेपाच इंच मुंढा घेतला आणि इथं छातीची घडी आपली मार्जिनसहित साडेनऊ इंच झाली. आता खालच्या साईडला सुद्धा आपल्याला इथं साडेनऊ इंचवरती एक मार्किंग करून घ्यायची आहे, हे पहा. आणि या पद्धतीने लाईन ओढून घेऊया. तर हे बघा या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची. आता आपण इथं मुंढ्याचे आकार काढूया. तर दीड इंचावरती एक मार्किंग केलं, त्याच्यानंतर एक एक इंचावरती मार्किंग करायचं, म्हणजे आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा मुंढा काढण्यासाठी इथं या पद्धतीने मार्किंग करायची आहे. आणि आता बघा जिथे आपण मार्जिनचं माप टाकलेले म्हणजे छातीचा चौथा भाग जिथं आपण मार्किंग केलेली आहे तिथपर्यंत हे दोघं आकार आपल्याला तिथपर्यंत घेऊन जायचे आहे, त्याच्या पुढे नाही पाहिजे ते. कारण काय होतं की नंतर ब्लाऊज जेव्हा आपण शिवतो तेव्हा मुंड्यामध्ये इथं जास्तीचं कापड होऊन जातो आणि चुन्या येतात, त्याच्यासाठी. आता इथे दोघं आकार मी काढून काढून घेतले मुंड्याचे. आता आपण पहिले कटिंग करून घेऊया, म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा पार्ट आहे तो वेगवेगळा करून घेऊया. तर हे बघा सर्वात पहिले आपल्याला इथं पाठीमागच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने जसं आपण मार्किंग केलं तसं. आता पुढचा आणि पाठीमागचा पार्ट आहे तो इथं बघा सेपरेट करून घेऊया सर्वात पहिले, मग आपण पुढच्या पार्टचं इथं मार्किंग करूया. तर आता इथं बघा पहिले जो मुंडाचा आकार दिलेला आहे आपल्या तो कट करून घेऊया, म्हणजे तो आपला पाठीमागचा मुंडा होता आणि हा आहे तो पुढच्या मुंड्याचा आकार आहे त्याच्यासाठी.
आता इथे आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे ती दोन इंच घ्यायची बघा या पद्धतीने. आणि पुढचा गळा आहे तर तुम्ही इथं आवडीनुसार घेऊ शकता. हाईटला जर कमी असेल तर साडेपाच इंचावरती तुम्ही पुढचा गळा घेऊ शकता. आता बघा खालच्या साईडला सुद्धा दोन इंचावरती मार्किंग केलं आणि इथं बघा गळ्यासाठी या पद्धतीने बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आता खालून बघा इथं एक इंचावरती एक मार्किंग केलं आणि हा गळा जो आहे तो या पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर हे बघा या पद्धतीने आपला पुढचा गळा इथं तयार झाला. त्याच्यानंतर गळा काढला आहे त्या साईडला अडीच इंचावरती आपल्याला एक मार्किंग करायचं आहे आणि मुंढ्याकडील बाजूकडे दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर इथं बघा क्रॉसपट्टी काढायची आहे आपल्याला. तर सर्व साईजच्या पेपर पॅटर्न काढताना याच पद्धतीने आपल्याला जी क्रॉसपट्टी आहे ती आखायची आहे, तर हे लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर बघा आपल्याला इथं आपण क्रॉसपट्टी जिथं मार्किंग केली दोन इंच तिथून आपल्याला आतमध्ये साडेचार इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. तर हे साडेचार इंच जे आहे ते चार साईजसाठी आहे, अठ्ठावीस, तीस, बत्तीस आणि चौतीसपर्यंत. आणि तिथून एक लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर बघा वरती जिथं आपण गळ्याच्या तिथं एक इंचावरती मार्किंग केलं होतं तिथून या पद्धतीने एक तिरकस लाईन ओढून घेतली आणि एकदम सोपी पद्धतीने इथं बघा कटोरीचा आकार द्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा या पद्धतीने तुम्हीसुद्धा एक दिन एकदा नक्की ट्राय करा. म्हणजे काय होईल की कटोरीचा आकार जर तुम्हाला जमणार नाही तर व्यवस्थित या पद्धतीने तुम्ही काढू शकता. तर हे झालं आपलं बत्तीस साईजचं पॅटर्न. म्हणजे इथं आपण आता कटिंग करून घेऊया. सर्वात पहिले इथं बघा गळा जसा आहे तसा कट करूया आपण. त्याच्यानंतर इथं क्रॉसपट्टी कट करूया. सर्वात नंतर मग इथं आपण कटोरी जशी आहे तशी इथं कट करून घेऊया. आता इथं बाहीची कटिंग पाहूया आपण. तर आठ इंचची बाही आहे, म्हणजे सात इंच बाही आहे, त्याच्यात एक इंच मी लांबी वाढवली बाहीची आठ इंच. आता इथं बघा आठ इंचावरती मार्किंग करायचं. त्याच्यानंतर बाहीची घडी घेताना बघा आपण छातीची घडी साडेनऊ इंच मार्जिनसहित घेतली, तर बाहीची घडी टाकताना इथं आपल्याला एक इंच मायनस करायचं आहे. तर इथं साडेआठ इंचावरती मी बाहीची घडी घेतली आणि बाहीची लांबी आहे ती आठ इंच घ्यायची आहे. तर हे बघा इथं आठ इंच घेतलं आणि इथून आपल्याला या या साईडने सुद्धा एक लाईन ओढून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. तर जिथे आठ इंच मी बाहीची लांबी मोजली ती बंद बाजू आहे पेपरची. तर हे बघा या पद्धतीने आता एक लाईन ओढून घेऊया, म्हणजे बॉक्स तयार करायचा बाहीसाठी.
या पद्धतीने लाईन ओढून घेते मी. इथे सुद्धा बघा लिहून घेऊया आपण. आता इथून बघा वरून आपल्याला तीन इंचावरती एक मार्किंग करायची आहे. बघा वरून तीन इंच घ्यायचं आहे लांब बाहीसाठी. त्याच्यानंतर आतमध्ये आपल्याला दोन इंचवरती मार्किंग करायची आहे. तर हे सुद्धा सर्व साईजसाठी सारखंच आहे दोन इंच. आणि जिथून आपण दोन इंच मार्किंग केले तिथून आणि तो टोक असं तिरकस अशी लाईन ओढून घ्यायची. आता इथं आपल्याला तिरकस लाईन घेतली आपण, तिथं तीन पॉईंट घ्यायची आहे दीड दीड इंचावरती. तर हे दीड दीड इंचावरती जे मार्किंग केले ते चार साईजसाठी आहे. पुढच्या साईजसाठी तुम्ही इथं दोन इंच घेऊन बाहीची कटिंग सेम करू शकता अशीच. आता बघा पहिला पॉईंट घेतला त्याला खाली अर्धा इंच घेतलं आणि पुढचे जे दोन आहे त्यांना वरती अर्धा इंच घेतलं मी. आणि या पद्धतीने आता बाहीचा आकार काढायचा आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने. तर खूप सोपी पद्धत आहे बाहीची कटिंग क तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तर बाही जेव्हा आपण ब्लाऊजला जोडतो तेव्हा कमी पडत असते, तर या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर बाही अजिबात उरत पण नाही आणि व्यवस्थित फिटिंगमध्ये सुद्धा व्यवस्थित बसते ती. तर हे बघा आता दंडघेर जे आहे इथं मी पाच इंच घेतलं आहे, म्हणजे दहा इंच पूर्ण दंडघेर होतं त्याच्या निम्मे आपण इथं घेत असतो. तर पाच इंच दंडघेर आणि पुढे दोन इंच मार्जिन घेतलं आहे. तर या पद्धतीने हे बघा लाईन ओढून घेतली, ही मार्जिनचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं मार्जिन जी आहे ती इथं दीड इंचसुद्धा घेऊ शकता. तर या पद्धतीने मी दोन इंच इथं मार्जिन घेतली. आता बाहीची घडी बघा इथं लिहून ठेवूया पहिले. साडेआठ इंच बाही लांबी आठ इंच आणि हे माप बाही जी आहे ती बत्तीस साईजसाठी आहे. तर या पद्धतीने आता कट करून घेऊया आपण. तर सर्वात पहिले पुढचा जो आकार आहे तो इथे आपल्याला कट करायचा आहे. तर हे बघा आता बाही ओपन करायची आणि पुढचा मुंढ्याचा इथं आपल्याला आकार काढायचा आहे, कट करायचा आहे. तर हे बघा बाही तयार झाली. आता इथं क्रॉसपट्टी आपण वेगळी काढून घेऊया साडेतीन इंच. त्याच्यानंतर इथं बघा घडी आपली साडेनऊ होती, त्याच्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं, म्हणजे दहा इंच घ्यायचं. त्याच्यानंतर इथं तीन इंच या साईडला घ्यायचं बघा आणि असा बॉक्स बनवायचा. आणि इथून आता आपल्याला क्रॉसपट्टीचा असा आकार द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने. तर सर्व साईजसाठी साडेतीन आणि तीनची बा इथं क्रॉसपट्टी काढायची आहे. आणि बाही आपण छातीची घडीनुसार काढतो, तर तसं न करता अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं, कारण जोडताना जर कमी पडली तर तेवढा आपला वेळ वाचतो. त्याच्यासाठी पहिलेच अर्धा इंच जास्त घेऊन आपल्याला इथं कटिंग करायची आहे. आता बघा इथं खालच्या साईडला अर्धा इंच किंवा पाव इंच जोडण्यात जाते आणि वरच्या साईडने सुद्धा आपले एवढं जोडण्यात जातं, त्याच्यासाठी हे एवढं बघा एवढी आपली क्रॉसपट्टी राहते. आता इथं कटोरी कशी काढायची ते बघा. तर आपण बघा इथं गळा रुंदी दोन इंच घेतली, तीच आपल्याला इथं दोन इंच गळा रुंदी टाकायची आहे. त्याच्यानंतर इथं कोपऱ्यापासून खालच्या साईडला दीड इंच घ्यायचं आहे, म्हणजे हे दीड इंच जे आहे ते सर्व साईजसाठी आहे.
तर हे बघा या पद्धतीने आपण इथं गोल आकार देऊन देऊया, म्हणजे पुढचा जो आपला गळा राहतो तो. आणि दीड इंच जे मोजलं आहे आपण तिथून खालच्या साईडला साडेचार इंच घेतले, ते सुद्धा इथं चार मापांसाठी आहे. तिथून पुढे आपली कटोरीचं इथं एक लाईन ओढायची आहे सात इंचावरती. तर हे बघा सात इंच घेतलं तिथं आणि त्याचं मध्ये काढायचं आहे. तर सातच्या निम्मे इथं साडेतीन होतं बघा. हे बघा व्यवस्थित ठेवायचं आणि त्याचं मध्ये काढायचं आहे आपल्याला इथं साडेतीन इंच. आता वरून बघा या पद्धतीने आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि खालच्या साईडला जिथे आठ इंच येत असेल तिथपर्यंत या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची आहे. आता हे पॉईंट जे आहे ते या पद्धतीने जोडायचे. तर हे बघा या पद्धतीने जोडून घेतले. आता इथं सात इंच आणि हे आठ इंच घेतलं, म्हणजे वरून आपलं मो आपण मोजलं होतं हे. तर आडवी कटोरी सात इंच आणि उभी जी आहे ती इथं आठ इंच घ्यायची. या साईडला आपण साडेचार घेतलं, वरती दीड इंच घेतलं. तर आता बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचा आहे. तर या पद्धतीने आकार द्यायचा व्यवस्थित. तर हे पहा या पद्धतीने. आता आपल्याला कट न करता पहिले साईड पार्ट जे असतं ते ठेवून पाहायचं इथं. तर हे बघा कटोरी आणि साईड पार्ट तेवढंच येतं आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. मान म्हणजे कटोरी आणि साईड पार्ट जे असतं ते अर्धा इंच कटोरी साईड पार्टपेक्षा जास्तच घ्यायची असते त्याच्यासाठी. तर हे पहा या पद्धतीने मी लाईन ओढून घेतली, ते दोघं पण जोडून घेतले. आता कटिंग करून घेऊया आपण. तर ही जी कटोरी आहे ती ती आपण इथे तुम्ही चौतीस साईजसाठी पण यूज करू शकता. तर एकदम परफेक्ट बसते. छाती जर कमी असेल या साईजसाठी बत्तीस साईजसाठी तर तुम्ही इथं साडेसहा आणि सा साडेसातची सुद्धा इथं कटोरी घेऊ शकता. आता बघा या पद्धतीने दोघं टोक आहे ते व्यवस्थित जोडून पाहायचे आणि एक्स्ट्राचं इथं असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने मी थोडंसं किंचित कट केलं मी. आता ही आपली कटोरी झाली बत्तीस साईजसाठी. आता इथं पाठीमागचा भाग काढूया. तर दोन इंच गळा रुंदी, खालच्या साईडला इथं गळा जो आहे तो साडेनऊ इंच घेतलं. त्याच्यानंतर खाली आपण गळा रुंदी जी आहे ती वरती दोन इंच घेतली, खाली अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायची म्हणजे अडीच इंच घेतली मी. आणि या पद्धतीने सिंपल असा आपल्याला गळा काढायचा आहे. तर हे बघा इथं खाली अडीच इंच घेतली, वरती दोन इंच आणि सिंपल असा गळा. तुम्ही तुमच्या इथं आवडीनुसार गळा घेऊ शकता. मी इथं सिंपल गोल गळा काढून दाखवते तुम्हाला. तर बघा या पद्धतीने आता इथं गळा काढला आहे ती त्या साईडहून आपल्याला साडेचार इंचवरती मार्किंग करायची आणि ती जिथं साडेचार घेतले तिथून वरतीसुद्धा आपल्याला साडेचार घ्यायचं आहे. तर जसा गळा राहतो तसं तसं हे अंतर जे आहे ते टक्सचं कमी होत जातं. आता गळा जर खाली थोडा राहिला, दहा इंच राहिला तर इथे तुम्ही चार इंचाचा टक्स घेऊ शकता. त्याच्या खाली राहिला तर असं अर्धा अर्धा इंच कमी करत जायचं.
तर बघा आता इथं टक्स घेण्यासाठी अर्धा अर्धा इंच दोघं साईडला घ्यायचं. तर हे बघा या पद्धतीने लाईन ओढून घ्यायची, म्हणजे आपण जेवढे टक्स शिवतो तेवढे, तर या पद्धतीने शिवायचे आहे. हे झालं आपलं बत्तीस साईजचं पेपर पॅटर्न. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.